महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांच्या चरणी अनंत अनंत कोटी वंदन करून, आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी वंदन करून, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला नतमस्तक होऊन, आमचे दैवत तसेच सर्व शिवसैनिकांचे दैवत माजी मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा आशीर्वाद घेऊन, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले आमदार मिलिंद नार्वेकर साहेब, त्याचप्रमाणे अनिलजी कोकीळ साहेब, त्याचप्रमाणे उद्धव कुमठेकर साहेब, शरद कोळी साहेब, अस्मिताई गायकवाड, धवलदादा मोहिते पाटील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, आमचे काका काकाश्री रविकांत पाटील साहेब माजी आमदार, आमचे वडील पिताश्री माजी आमदार रतिकांत पाटील साहेब, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक पुरुषोत्तम बर्डे साहेब, अजय दासरी साहेब, गणेश वानकर साहेब, धनंजय डिकोळे साहेब, दत्तापंत वानकर साहेब, रशीद शेख साहेब, मोहम्मद शेख साहेब, विलास लांडे साहेब काँग्रेसचे नेते आणि आमचे बंधू विराज पाटील साहेब कर्नाटक राज्याचे नेते, उपस्थित सर्व आमचे आमचे मातोश्री देखील आले आहेत, लक्ष्मीबाई पाटीलजी आणि आमचे मंडळी नैना पाटील देखील आलेले आहेत. सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो या कार्यक्रम प्रसंगी आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ उपस्थित सर्व माझे बंधू भगिनी, सर्व शिवसैनिक, सर्व पाटील परिवाराचे हितचिंतक, सर्व माझ्या युवा मित्रांना, शेतकऱ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. प्रथमतः मी आमचे दैवत पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचं मी लाख लाख आभार व्यक्त करतो, ज्यांनी मला उमेदवारी मिळवून आशीर्वाद केल्यामुळं आम्ही त्यांचं लाख लाख आभार व्यक्त करतो. साहेब, जे मी तुम्ही संधी दिलात हे संधीचं सोनं केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही साहेब, मी तुम्हाला सांगतो. तुमच्या आशीर्वादामुळे मला उमेदवारी मिळाली साहेब. सर्व जनतेच्या पाठिंबामुळंच आज मी इथपर्यंत पोचलेलो आहे. गेल्या बारा वर्षापासून मी या राजकारणाने या समाजकारण क्षेत्रामध्ये आहे. पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, बाजार समिती असू दे, सिद्धेश्वर कारखाना असू दे, सहकार क्षेत्र असू दे, स्थानिक स्वराज असू दे, सर्व क्षेत्रामध्ये तुम्ही मला आशीर्वाद केलात. सर्व तुमच्या आशीर्वादामुळे मी इथं इथपर्यंत आलो आहे. माझे वडील माजी आमदार रतिकांत पाटील साहेब आणि तसेच रविकांत पाटील साहेब माजी आमदार जनतेची सेवा करत आलेत अनेक वर्षापासून. मी पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अनेक वर्षापासून मी जनसेवा करत आहे. जनसेवा करत असताना सर्व समाजाला मी घेऊन विकास कामं केलेले आहेत आणि कुठला मी जातीपाताचं राजकारण केलं नाही. सर्व समाजाला न्याय देण्याचं काम आम्ही पाटील परिवाराने इत इतकं वर्ष केलेलं आहे. आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कोट्यावधीचं काम, विकास कामं मी या मतदारसंघात केलेलं आहे. आणि आमचे वडील देखील आमदार असताना कोट्यावधीचं काम या मतदारसंघात केलेलं आहे. वीज असो, रस्ते असो, पाणी असो, मंदिर असू दे, दर्गा असू दे, सर्व समाजाला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि विकास काम करत असताना आज मला महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आशीर्वाद मला उमेदवारी मिळाली. आज आज फक्त मला येणाऱ्या तुम्ही दहा दिवस द्या, पुढचे पाच वर्ष मी तुम्हाला द्यायला तयार आहे. आज तालुक्याचं तुमच्या आशीर्वादाने मी आमदार झालो तर तुम्हीच आमदार असणार या तालुक्याच्या, अशा पद्धतीचं काम मला करायचं आहे. आज आपले जे विद्यमान आमदार आहेत, आज आपलं तालुका विधानसभा पंधरा वर्ष मागं टाकलेले आहेत. एम I D C आणला आणतो म्हणले, आज एम I D C नाही आहे. आज युव युवक बेरोजगार झालेला आहे. भीमा सीना नदी नदी जोड का जोड करतो प्रकल्प आणतो म्हणले, फक्त कागदावरच येते आतापर्यंत. वडापूर बॅरेज तर गेल्या चार पाच वर्षापासून ऐकत आलो आपण सी भीमा नदीवरचा, झाला का हो? एम I D C आला का हो आपल्याकडे? अशा पद्धतीचा निष्क्रिय आमदार आपल्याला लाभलेला आहे. आज शहरी भागामध्ये व्यवस्थित पाणी येत नाही वेळेवर, गटारी उघड्यावर आहेत, सिमेंट रस्ता नाही आहेत. आज आपल्याला ज्येष्ठ नागरिकांना सुविधा नाही आहेत आणि गुंठेवारीचा प्रश्न आहे. अशा विविध अडचणीचा सामना हा सर्वसामान्य जनता आज समोर जात आहे. आज शेतकऱ्यांना वेअरहाऊसची गरज आहे, कोल्ड स्टोरेजची गरज आहे. आज आपल्याला ऊस उत्पादक शेतकरी आपल्या भागामध्ये, द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे, अशा शेतकऱ्यांना अडचणीचा सामना करावा लागला आहे. आरोग्य क्षेत्रामध्ये देखील आपल्या एक पण हॉस्पिटल व्यवस्थित नाही आहे. मंद्रुप भागामध्ये हॉस्पिटल आहे पण तिथं सुविधा देखील नाही आहेत काहीच. अशा पद्धतीचं अडचणचा सामना या सर्वसामान्य जनतेला होत आहे. आज आपले आमचे वडील आमदार असताना माजी आमदार रतिकांत पाटील साहेबांनी कालवाच्या स्वरूपात, कॅनलच्या स्वरूपात अनेक कॅनलाच्या माध्यमातून इथं स्कीम आणले. आज नवीन कॅनल का आलं का हो दहा वर्षात?
मला सांगा. अशा पद्धतीचं आमदार, निष्क्रिय आमदार आपल्याला लाभला आहे. आज नवीन कॅनल होणं गरजेचं आहे. उजनी धरणातून आपले तलाव भरले पाहिजे आणि एक्सप्रेस देगाव एक्सप्रेस कालवाला चारशे कोटी दिलं म्हटले भाजप सरकार, अजून फक्त ते कागदावरच आहे. फक्त यांचं कागदावरचा विकास केलेला आहे हे भाजप सरकार आणि भाजप आमदारांनी. म्हणून या या असल्या निष्क्रिय आमदाराला तुम्ही पुन्हा निवडून देणार का? आज परिवर्तन होण्याची गरज आहे आणि बदल होण्याची गरज आहे. आज अनेक ठिकाणी मी प्रचार प्रचार दौऱ्यादौरान शहरामध्ये अनेक नगरमध्ये फिरलो, पण काही ठिकाणी आमदार तोंड पण दाखवलं नाही त्या भागामध्ये. अशा पद्धतीचा आमदार तुम्ही निवडून आणणार का? हे कारखानदार आमदार आहेत, ह्यांना वेळ नाही आहे जनतेसाठी. आपल्याला आमदार हवा असेल तर जनतेमध्ये फिरणारा आणि त्यांच्या सुखदुःखमध्ये सामील होणारा आमदार आज ग- असणे गरजेचं आहे आपल्या तालुक्याला. म्हणून आपण सर्वांनी मला आशीर्वादरूपी सर्व जनसेवेची संधी करा द्यावं असं आपल्या मी कळकळीची विनंती करतो. आज आज आपल्या तालुक्यामध्ये नवीन I T company येणे गरजेचं आहे. एम I D सीच्या माध्यमातून नवीन कंपनी उद्योगधंदे येणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना कोल्ड स्टोरेजच्या माध्यमातून वेअरहाऊस असणे गरजेचं आहे आणि सीना नदीला पाणी येणं गरजेचं आहे वेळेवर, आपलं तलाव भरलं पाहिजे वेळेवर आणि युवकांना रोजगार निर्मिती असणे गरजेचं आहे असं आपल्या तालुक्यामध्ये. ह्या सर्व विजन विजन घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे. येणाऱ्या काळामध्ये दक्षिण सोलापूरचा सर्वांगीण विकास करायचा आहे. मला काही जास्त मला अपेक्षा नाही आहे, फक्त जनसेवेची इच्छा कराय मला करायची इच्छा आहे. म्हणून जनसेवा करण्याचा आपण संधी द्यावा एकदा असं आपल्या सर्वांना मी कळकळीची विनंती करतो. आमचं चिन्ह आहे, माहिती ना आपलं काय आमचं चिन्ह, कुठलं क्रमांकावर आहे? मशाल समोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमतानं विजय करावं आणि जनसेवेची संधी द्यावं असं आपल्या सर्वांना मनपूर्वक मी विनंती करतो आणि मग दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येणाऱ्या वीस तारखेला मशाल चिन्हाचं बटन दाबून अमरदादा पाटील यांना विक्रमी मताने विजयी करावा अशी आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करते.